चला तर पाहूया कवी व त्यांची टोपण नावे. तर अशाच काही माहितीसाठी तुम्ही study Dewansh या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक एक, केशव कुमार असे कोणास म्हणतात? कृष्णाजी केशव दामले, रघुनाथ चंदावरकर, प्रल्हाद केशव अत्रे का त्र्यंबक बापूजी ठोंबरे? तर याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, प्रल्हाद केशव अत्रे. पर्याय क्रमांक तीन, प्रल्हाद केशव अत्रे. त्यानंतर पुढील प्रश्न, आधुनिक मराठी कवितेच्या जननी कोण? केशवसुत, संत सोयराबाई, सावित्रीबाई फुले का यशवंत दिनकर पेंढारकर?
आधुनिक मराठी कवितेच्या जननी सावित्रीबाई फुले, पर्याय क्रमांक तीन.
त्यानंतर पुढील प्रश्न, छोटा गंधर्व असे कोणास म्हणतात? राम गणेश गडकरी, रघुनाथ चंदावरकर, सौदागर नागनाथ गोरे का ना धो महानोर? तर छोटा गंधर्व असे कोणास म्हणतात? तर छोटा गंधर्व असे सौदागर नागनाथ गोरे यांना म्हणतात. त्यानंतर पुढील प्रश्न, ग्रेस हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? ग्रेस हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? विनान विनायक जनार्दन करंदीकर, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, शाहीर राम जोशी का माणिक शंकर गोडघाटे? तर ग्रेस हे टोपणनाव पर्याय क्रमांक चार माणिक शंकर गोडघाटे यांचे आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, मुला फुलांचे कवी असे कोणास म्हणतात? विष्णुशास्त्री चिपळूणकर, न ची केळकर, नारायण मुरलीधर गुप्ते का न वा केळकर? मुला फुलांचे कवी असे कोणा कोणास म्हणतात? तर मुला फुलांचे कवी असे न वा केळकर यांना म्हणतात. पर्याय क्रमांक चार हे याचे उत्तर येईल. त्यानंतर पुढील प्रश्न, आरती प्रभू हे टोपणनाव कोणाचे आहे? आरती प्रभू हे टोपणनाव कोणाचे? रघुनाथ चंदावरकर, गोपाळ हरी देशमुख, चिंतामण त्र्यंबक खानोलकर का वसंत ना मंगळवेढेकर?
तर आरती प्रभू चिंतामण त्र्यंबक खानोलकर, पर्याय क्रमांक तीन याचे उत्तर येईल. त्यानंतर पुढील प्रश्न, रेवरड रेवरड टिळक असे कोणास म्हणतात? रेवरंड टिळक असे कोणास म्हणतात? माधव त्र्यंबक पटवर्धन, नारायण वामन टिळक, विनायक जनार्दन करंदीकर का शाहीर राम जोशी? तर रेवरंड टिळक असे कोणास म्हणतात? तर नारायण वामन टिळक यांना, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर बिजली हा काव्यग्रंथ कोणाचा? मोरोपंत, वसंत बापट, वामन पंडित का बाबा आमटे? तर बिजली हा काव्यग्रंथ कोणाचा? मोरोपंत, वसंत बापट, वामन पंडित का बाबा आमटे? तर बिजली हा काव्यग्रंथ वसंत बापट, पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर येईल. बिजली हा काव्यग्रंथ वसंत बापट. त्यानंतर पुढील प्रश्न, कृष्णकुमार हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? कृष्णकुमार हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? सेतू माधवराव पगडी, बासी मर्ढेकर, नारायण वामन टिळक, माणिक शंकर गोडघाटे. कृष्णकुमार हे नाव कोणत्या कवीचे? कृष्णकुमार हे टोपणनाव. तर पर्याय क्रमांक एक सेतू माधवराव पगडी. त्यानंतर पुढील प्रश्न, मराठी भाषेचे शिवाजी असे कोणास म्हणतात? विष्णुशास्त्री चिपळूणकर, नारायण वामन टिळक, कृष्णशास्त्री चिपळूणकर का नारायण सुर्वे? तर मराठी भाषेचे शिवाजी असे कोणास म्हणतात? याचे उत्तर येईल मराठी भाषेचे शिवाजी असे कोणास म्हणतात? तर याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक एक विष्णुशास्त्री चिपळूणकर. त्यानंतर पुढील प्रश्न, बालकवी असे कोणास म्हणतात? त्र्यंबक बापूजी ठोंबरे, वि वा शिरवाडकर, न ची केळकर का न वा केळकर? बालकवी असे कोणास म्हणतात? त्र्यंबक बापूजी ठोंबरे, वि वा शिरवाडकर का न ची केळकर का न वा केळकर?
तर बालकवी असे त्र्यंबक बापूजी ठोंबरे, पर्याय क्रमांक एक यांना म्हणतात. मराठी भाषेचे पणिनी असे कोणास म्हणतात? मराठी भाषेचे पणिनी असे कोणास म्हणतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर, नादो महानोर, विष्णुशास्त्री चिपळूणकर का वि वा शिरवाडकर? मराठी भाषेचे पणिनी असे कोणास म्हणतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर मराठी भाषेचे पणिनी असे कोणास म्हणतात? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढील प्रश्न, साहित्य सम्राट असे कोणास म्हणतात? साहित्य सम्राट असे कोणास म्हणतात? ग त्रे माडखोलकर, न ची केळकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर का हरी मोडक? साहित्य सम्राट असे कोणास म्हणतात? ग त्रे माडखोलकर, न ची केळकर का विष्णुशास्त्री चिपळूणकर का हरी मोडक? तर न ची केळकर यांना म्हणतात, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढील प्रश्न, माधवानुज हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? माधवानुज हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? विनायक जनार्दन करंदीकर, काशीनाथ हरी मोडक, दादोबा पांडुरंग तर्खडकर का विष्णुशास्त्री चिपळूणकर? माधवानुज हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? तर माधवानुज हे टोपणनाव पर्याय क्रमांक दोन काशीनाथ हरी मोडक यांचे आहे, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढील प्रश्न, गोविंदाग्रज बाळकराम हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? गोविंदाग्रज बाळकराम हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? राम गणेश गडकरी, संत सोयराबाई, ग माडखोलकर का विष्णुशास्त्री चिपळूणकर? तर गोविंदाग्रज हे टोपणनाव पर्याय क्रमांक एक राम गणेश गडकरी यांचे आहे, पर्याय क्रमांक एक राम गणेश गडकरी. त्यानंतर पुढील प्रश्न, स्वेदगंगा हा काव्यग्रंथ कोणाचा? स्वेदगंगा हा काव्यग्रंथ कोणाचा? ना घ देशपांडे, ग दी माडगुळकर, वसंत बापट का विदा करंदीकर?
स्वेदगंगा हा काव्यग्रंथ. तर स्वेदगंगा हा काव्यग्रंथ पर्याय क्रमांक चार विदा करंदीकर यांचा आहे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढील प्रश्न, केशवसुत हे टोपण नाव कोणत्या कवीचे आहे? केशवसुत हे टोपण नाव कोणत्या कवीचे? प्रल्हाद केशव अत्रे, नारायण वामन टिळक, कृष्णाजी केशव दामले का विष्णू वामन शिरवाडकर? केशवसुत हे टोपण नाव कोणत्या कवीचे आहे? प्रल्हाद केशव अत्रे, नारायण वामन टिळक, कृष्णाजी केशव दामले का वि वा शिरवाडकर? तर केशवसुत हे नाव पर्याय क्रमांक तीन कृष्णाजी केशव दामले यांचे आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, बी हे टोपण नाव कोणत्या कवीचे आहे? गोपाळ हरी देशमुख, नारायण काशीनाथ गुप्ते, नारायण मुरलीधर गुप्ते का रघुनाथ चंदावरकर? बी हे टोपण नाव कोणत्या कवीचे? तर नारायण मुरलीधर गुप्ते, पर्याय क्रमांक तीन नारायण मुरलीधर गुप्ते. त्यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र कवी असे कोणास म्हणतात? महाराष्ट्र कवी असे कोणास म्हणतात? विश त्र्यंबक बापूजी ठोंबरे, विनायक जनार्दन करंदीकर, नवा केळकर का यशवंत दिनकर पेंढारकर? महाराष्ट्र कवी असे कोणास म्हणतात? त्र्यंबक बापूजी ठोंबरे, विनायक जनार्दन करंदीकर, नवा केळकर का यशवंत दिनकर पेंढारकर? तर पर्याय क्रमांक चार यशवंत दिनकर पेंढारकर. पहिली दलित संत कवयित्री कोणती? पहिली दलित संत कवयित्री कोणती? ग दी माडगुळकर, संत सोयराबाई, सावित्रीबाई फुले का विशाखा दत्त? महाराष्ट्रातील असेल महाराष्ट्रातील पहिली दलित संत कवयित्री कोणती? ग दी माडगुळकर, संत सोयराबाई, सावित्रीबाई फुले का विशाखा दत्त? तर याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन संत सोयराबाई, संत सोयराबाई. त्यानंतर दिवाकर हे टोपण नाव कोणत्या कवीचे आहे?
दिवाकर हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? माणिक शंकर गोडघाटे, नारायण वामन टिळक, शंकर काशीनाथ गर्गे का माधव त्र्यंबक पटवर्धन? दिवाकर हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? शंकर काशीनाथ माणिक शंकर गोडघाटे, नारायण वामन टिळक, शंकर काशीनाथ गर्गे का माधव त्र्यंबक पटवर्धन? तर शंकर काशीनाथ गर्गे, पर्याय क्रमांक तीन. दिवाकर हे नाव शंकर काशीनाथ गर्गे यांचे आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, कुसुमाग्रज असे कोणास म्हणतात? त्र्यंबक बापूजी ठोंबरे, छोटा गंधर्व, विष्णू वामन शिरवाडकर का रघुनाथ पंडित? कुसुमाग्रज असे कोणास म्हणतात? त्र्यंबक बापूजी ठोंबरे, छोटा गंधर्व, विष्णू वामन शिरवाडकर का रघुनाथ पंडित? कुसुमाग्रज असे कोणास म्हणतात? त्र्यंबक बापूजी ठोंबरे, छोटा गंधर्व, विष्णू वामन शिरवाडकर का रघुनाथ पंडित? तर याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन, विष्णू वामन शिरवाडकर. त्यानंतर पुढील प्रश्न, मराठी नवकाव्याचे जनक किंवा निसर्गप्रेमी असे कोणास म्हणतात? मराठी नवकाव्याचे जनक किंवा निसर्गप्रेमी असे कोणास म्हणतात? बासी मर्ढेकर, संत सोयराबाई, सावित्रीबाई फुले का ना धो महानोर? मराठी नवकाव्याचे जनक किंवा निसर्गप्रेमी असे कोणास म्हणतात? बासी मर्ढेकर. तर पर्याय क्रमांक एक बासी मर्ढेकर यांना म्हणतात. त्यानंतर राजकीय कादंबरीकार राजकीय कादंबरीकार असे कोणास म्हणतात? ग त्रे माडखोलकर, वसंत ना मंगळवेढेकर, प्रल्हाद केशव अत्रे का शाहीर राम जोशी? राजकीय कादंबरीकार असे कोणास म्हणतात? तर राजकीय कादंबरीकार असे ग त्रे माडखोलकर यांना म्हणतात. पर्याय क्रमांक एक. त्यानंतर कुंजविहारी हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? कुंजविहारी हे टोपणनाव कोणत्या कवीचे आहे? हरिहर गुरुनाथ कुलकर्णी, दासोपंत दिगंबर देशपांडे, सेतू माधवराव पगडी का न ची केळकर?
तर कुंजविहारी हे नाव हरिहर गुरुनाथ कुलकर्णी. त्यानंतर रानकवी असे कोणास म्हणतात? शंकर काशीनाथ गर्गे, यशवंत दिनकर पेंढारकर, नादो महानोर का रघुनाथ चंदावरकर? रानकवी. तर रानकवी असे कोणास म्हणतात? तर याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, नादो महानोर. पर्याय क्रमांक तीन, नादो महानोर यांना रानकवी असे म्हणतात. तर अज्ञातवासी असे कोणास म्हणतात? दिनकर गंगाधर केळकर, शाहीरराम जोशी, दत्तात्रय कोंडो घाटे का आत्माराम रावजी देशपांडे? अज्ञातवासी असे कोणास म्हणतात? दिनकर गंगाधर केळकर का शाहीराम जोशी, दत्तात्रय कोंडो घाटे का आत्माराम रावजी देशपांडे? तर अज्ञातवासी असे दिनकर गंगाधर केळकर यांना म्हणतात. पर्याय क्रमांक एक. त्यानंतर मराठीचे जॉन्सन असे कोणास म्हणतात? मराठीचे जॉन्सन असे कोणास म्हणतात? कृष्णशास्त्री चिपळूणकर, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, शाहीरराम जोशी का केशव सुत? मराठीचे जॉन्सन असे कोणास म्हणतात? कृष्णशास्त्री चिपळूणकर, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, शाहीराम जोशी का केशव सुत? तर कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना असे म्हणतात. पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढील प्रश्न, लोकहितवादी कोणाला म्हणतात? आत्माराम रावजी देशपांडे, गोपाळ दिनकर देशमुख, गोपाळ हरी देशमुख का सौदागर नागनाथ गोरे? तर लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांना म्हणतात. पर्याय क्रमांक तीन, गोपाळ हरी देशमुख, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढील प्रश्न, एक मिनिट. त्यानंतर पुढील प्रश्न, आधुनिक मराठी कवितेचे जनक असे कोणास म्हणतात? बासी मर्ढेकर, केशवसुत, नादो महानोर का काशीनाथ हरी मोडक? आधुनिक मराठी कवितेचे जनक असे कोणास म्हणतात? तर आधुनिक मराठी कवितेचे जनक असे कोणास म्हणतात?
भासी मर्ढेकर, केशवसुत, ना धो महानोरकर, काशीनाथ हरी मोडक. तर याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, केशवसुत.